नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांनाही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी जितेंद्र शंकर खराडे, विद्यामंदिर गिरगाव, भुदरगड. आणि मार्च दोन हजार बावीसला Bhagyashree Foundation आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमानं माझी रोजनिशी आणि सक्षम नागरिक मोहीम हा उपक्रम राबवला गेला. आमच्या चार चार तालुक्यांचे ग्रुप करून फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ट्रेनिंग झाले आणि त्यातून मग विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आपण म्हणतो तसा तो भावनिक, भाषिक आणि सर्वांगाने, तर याच्यामध्ये मुलांना व्यक्त होता येणं हे फार आवश्यक आहे. फक्त सब घोडे बारा टक्के असं नको, तर मुलांना मुलं ही अगदी एक अद्वितीय असं व्यक्तिमत्व असतं आपण असं म्हणतो, तर ते कसं? तर या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना आजच्या दिवसभरात आपण काय केलं, भलेही माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या प्रामाणिकपणे लिहिता याव्यात, माझ्याकडून काही चांगलं घडलं असेल तेही मी व्यक्त करावं. तर खरोखर माझ्याकडे मुदाळ शाळा आणि आदमापूरच्या शाळेमध्ये मी हा उपक्रम गेली दोन वर्षे अवलंबला आणि त्यातून असं दिसून आलं की जी मुलं व्यक्त होत नव्हती, बोलत नव्हती, ती लिखाणाच्या माध्यमातून बोलायला लागली. एखादा कार्यक्रम झाला, सांस्कृतिक कार्यक्रम झाला किंवा सण झाले किंवा त्याच्यामध्ये फाउंडेशनने अठ्ठावीस आठवड्यांचा जो कार्यक्रम दिलेला आहे तो पूर्ण आम्ही मुलांच्याकडून त्या त्या पद्धतीने करून घेतला आणि खरोखरच मुलांच्यामध्ये इतका बदल दिसून यायला लागला की जी मुलं लिहायला मागं पडत होती, निबंध लिहिताना कचरत होती, तर ती मुलं टप्प्याटप्प्याने खूप चांगल्या पद्धतीनं लिहायला शिकली आणि साहेब आता ती मुलं चांगल्या पद्धतीनं व्यक्त होतात, ह्यातच आम्हाला खूप आनंद आहे.
जिल्हा परिषद कोल्हापूर आणि Bhagyashree Foundation च्या वतीनं आयोजित हा रोजनिशी उपक्रम. खरं तर रोजनिशी आम्ही कॉलेजला असताना ऐकला होता शब्द, आता तो प्राथमिक शिक्षकांना सांगत असताना रोजनिशी म्हणजे फक्त लिहिणं अपेक्षित नाही, तर तो सुसंवाद व्हावा मुलांचा, आणि मुलांचा आणि शिक्षकांचा सुसंवाद झाला तर त्यांचा बौद्धिक विकास होईल, त्याचबरोबर मोकळीपणा राहिल्यामुळे शारीरिक विकास होईल, अशा प्रकारचा उपक्रम सगळ्यांच्यामध्ये स- सबाधितपणा यायला पाहिजे, हे या उपक्रमाचं सार आहे. पुढे भविष्यात हे होत जाईल. हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने चांग करत आलोय आपण.
जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत हा जो रोजनिशी उपक्रम चालू आहे त्या खेर मॅडम, उपस्थित सर्व केंद्रप्रमुख, आता दोघा तिघांनी सांगितले या उपक्रमासंदर्भात. असे अनेक उपक्रम येतात, पण ह्या पद्धतीचा जर उपक्रम जर राबवला तर खूप मोठा फरक पडतो, याचा अनुभव मला मॅडम. मी ज्यावेळी पाहिला होतो त्यावेळी आपण ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना उपक्रम सांगतो त्यामुळे असं सांगून गेलो होतो की सगळ्या विद्यार्थ्यांनी म्हणजे पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांनी दैनंदिन रोजची लिहा. आणि रिअली मी ते चेक करत होतो, आठवड्यातनं महिन्यातनं असं चेक करत होतो त्यांनी काय लिहिलं, कशा पद्धतीने लिहिलं. आणि त्यानंतर काय शाळा बदला हे बदला उपक्रम सांगत होतो. त्यानंतर आपले बी वर्किंग दुर्लक्ष करत गेलो आणि त्याबद्दल आम्ही काय तो विषय जायचं सांगत होतो, पुस्तकं वाचा, दैनंदिन लिहा, काही वेळा तपासत होतो, काही वेळा तपासत नव्हतो. आणि असं बराच कालावधी गेला. दोन हजार एक दोनच्या दरम्यानची घटना आहे. आणि गेल्या दोन वर्षापूर्वी मला आता महा महाराष्ट्राला वक्ता म्हणून आहे बघा युवराज पाटील, आपल्या नांदगाव कॉलेजातला महाराष्ट्राला एक प्रसिद्ध वक्ता म्हणून आहे तो विद्यार्थी, तोच तो माझ्याकडे होता पाचवी सहावी सातवीला. तो मला इथं भेटला स्टँडवर आणि त्याने मला स्टँडवर नमस्कार केला. त्यावेळी तो भेटला त्यावेळी मला वाकून तो नमस्कार करतो आणि केला, सर मला माझा अजून उपक्रम चालू आहे. म्हणजे मला वाटलं वाचनाचा उपक्रम असेल, मी त्यावेळी सांगून गेलो होतो. म्हणजे कुठला, तर तुम्हाला सांगितलं मला दैनंदिन रोजची लिहायची. आणि तो आज अखेर माझ्याकडे तशा वह्या आहेत आणि माझा तो उपक्रम अजूनही चालू आहे.
आणि खरोखर म्हणजे त्याचा फायदा एवढा झाला, तो आत्तासुद्धा आजसुद्धा काल काय केलं, रोजचे उपक्रम रोजनिशी त्यावेळेपासून त्याच्या वह्या आजच लिहितात. म्हणजे आपण ज्यावेळेस सांगत जातो आणि आपण विसरून जातो, पण लहान बालके कधी ती विसरत नाहीत, ते त्या पद्धतीने करत असतात. तसं धारवाडला सुद्धा त्या मुली आहेत, आता सुतार वगैरे आहेत त्या मुली, त्या अजूनसुद्धा त्या उपक्रम लिहितात. म्हणजे आपण सहज सांगतो, ते खूप मोठा त्याचा प्रभाव त्या विद्यार्थ्याच्या त्या मेंबरवर झाला. तो आज चांगला वक्ता म्हणून सुद्धा रोजची दैनंदिन तो लिहितो. म्हणजे सगळ्यांना जरी होत नसेल तर त्यातले एक पाच दहा टक्के विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं उपक्रमाचं पालन करतात आणि त्यामुळे चांगलं ते यशस्वी जीवनामध्ये होतात. त्याचं खूप मोठं समाधान आपल्याला सुद्धा लाभतो. पण असे जे उपक्रम आहेत, अनेक उपक्रम आपल्याला आहेत, कामाचा आपण खूप व्याप आहे, त्या व्यापात सुद्धा तुम्ही फक्त एवढंच करायचं, बाबा हे करा आणि मी तुमचा फीडबॅक घेत राहायचं. एक पंधरा दिवसाचा महिन्यातनं फीडबॅक घेतला तर खरोखर ते विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि त्याचा प्रभाव त्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये चांगलं यशस्वी होण्यासाठी होतो. त्यामुळं हे जरी उपक्रम लहान वाटत असले, आपल्याला लहान वाटत असले तर त्या विद्यार्थ्यांच्या जीवनाच्या दृष्टीनं खूप मोठं प्रभावी कामकाज आहे. त्यामुळं याला विद्यार्थ्यांना, शिक्षकांना त्याचं महत्त्व सांगा, मुख्याध्यापकांना महत्त्व सांगा. आणि प्रत्येक शाळेमध्ये ज्या पण आता हे उपक्रम आमच्या तालुक्यामध्ये राबवलेले आहेत, मी सुद्धा काही उपक्रम व्हॉट्सअपवर वाचलेले आहेत. मला वाटते करवली केंद्रातनं भाट सरांनी वगैरे पाठवले होते उपक्रम, बघा ते वाचलेत. कुकडे सरांनी सुद्धा सांगितलं आता धारवाडमध्ये खराडे सर आहेत, असे उपक्रम आमच्या तालुक्यात सुद्धा मॅडम चांगल्या पद्धतीने राबवलेले आहेत. फक्त त्याचा फीडबॅक घ्या आणि त्याला चांगल्या पद्धतीनं जोर द्या आणि त्याचं आपलं मोठं यश आहे आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीने यशस्वी होतो.
जवळजवळ आतापर्यंत तेरा आपण रोजनिशीचे उपक्रम पार केलेले आहेत. त्या तेरामध्ये बऱ्याच अंशी त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. विद्यार्थ्यांच्यावर संस्कार कोणत्या प्रकारचे करावे, विद्यार्थी पालक यांच्याशी शिक्षकांनी कसा हितगुज साधावा आणि त्या हितगुजीच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांचं मन आहे ते मन त्यांनी मोकळं करण्याबरोबर, मन मोकळं शिक्षकांच्या प्रती केल्यानंतर त्यांनी परत आपलं मन हे लिखित स्वरूपात व्यक्त करणे आणि लिखित स्वरूपात व्यक्त करत असताना त्याला त्याची जी मांडणी आहे ती मांडणी व्यवस्थित येण्यासाठी त्याचं वाचन चांगलं असणं गरजेचं आहे. आमच्या केंद्रामध्ये विद्यामंदिर दारवाड नावाची शाळा आहे आणि त्या दारवाड शाळेमध्ये हा उपक्रम प्रभावीपणे जितेंद्र खराडे सर म्हणून आहेत, ते चांगल्या पद्धतीनं राबवतात. खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी आपले विचार कधी व्यक्त करू शकतो जर त्यांना वाचनास शिक्षकांनी शाळेनं पुरेपूर मटेरियल जर उपलब्ध करून दिलं तर त्याची वाचन क्षमताही सुधारते आणि लेखन क्षमताही सुधारते. हे जर लहान वयातच जर मुलांना उपलब्ध करून दिलं तर हा रोजनिशी उपक्रम खूप चांगल्या पद्धतीनं त्याला एक सक्षम नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही.